आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाच्या महिला समितीचे वतीने डॉ. बाबासाहेब आंबेडकर भवन खेड येथे रविवार दिनांक 30/3/2025 रोजी खेड तालुक्यातील सर्व महिला सभासदांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीचे अध्यक्षस्थानी सौ स्वाती जाधव या होत्या, तर खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे खेड अध्यक्ष मंदारजी हळदे, चिटणीस मोतीराम जाधव, चिटणीस सुरेश तांबे, खेड तालुका युवा अध्यक्ष भाई उर्फ अनिल पवार, युवा उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेंद्र तांबे, माननीय गणेश शिर्के, माननीय सखाराम सकपाळ, माननीय योगेश मोहिते उपस्थित होते.
जे मुहूर्त पावले आहे.
या महिला बैठकीत येत्या 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीबाबत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली.
साधू साधू साधू.
या बैठकीचे सूत्रसंचालन अपूर्वा पवार यांनी केले.
भीमाने दिले बळ तेव्हा लेखणीला ओतली कळ. भीमाने दिले बळ तेव्हा लेखणीला ओतली कळ. कार्यक्रम पुढे सरकतो आणि प्रास्ताविकेची वेळ. मी होती मोत्यांना मूल्य खास, त्याचप्रमाणे अध्यक्ष लाभो आपल्या कार्यक्रमास. माजी पोलीस पाटील यांनी पण व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. गणेश शिर्के सर, अनिल तांबरे सर यांनी देखील व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. स्वागतम. शिंपल्यात शोभतो मोती, मोत्यांना मूल्य खास. शिंपल्यात शोभतो मोती, मोत्यांना मूल्य खास, त्याचप्रमाणे अध्यक्ष लाभो आपल्या कार्यक्रमास. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान आपल्या सर्वांच्या सुपरिचित सौ स्वाती जाधव मॅडम, खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ अंतर्गत महिला समिती अध्यक्षा यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. अखंड विश्वाला शांतीचा महामार्ग देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी जमलेले आपण सर्व आणि विचारपीठावरील विचारवंत, आताच आपल्या या समितीच्या अध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झाली ते मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देते.
पुढे येऊन आपले प्रास्ताविक थोडक्यात सादर करावे. उपाध्यक्ष मॅडम अक्षता तांबे मॅडम.
संघं नमामि. अहं वन्दामि सर्वदा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.